पिंपरी चिंचवड शहरातील माजी नगरसेवक रवी लांडगे भोसरी विधानसभा मतदारसंघ लढविण्यास इच्छुक आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आपली तयारी सुरू केली आहे. मतदारसंघातील मतदारांशी भेटीगाठी सुरू आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघात रवी लांडगे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक रिंगणात असतील अशी चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याला कारणही तसे आहे. नुकतेच रवी लांडगे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. तसेच या भेटीदरम्यान भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली असे सांगण्यात येत आहे. यानुसार रवी लांडगे हे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशीही चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. रवी लांडगे हे प्रामुख्याने भाजपचे नगरसेवक म्हणून दोन हजार सतरामध्ये बिनविरोध निवडून आले. त्यांचे काका स्वर्गीय अंकुशराव लांडगे व त्यांचे कुटुंबीय यांनी पिंपरी चिंचवड शहरात भाजप पक्षाला वाढविण्याचे प्रामुख्याने काम केले. पिंपरी चिंचवड शहरात भाजप जिवंत ठेवण्याचे काम केले. रवी लांडगे हे मागील दोन अडीच वर्षांपासून भारतीय जनता पक्षापासून अंतर ठेवून आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत स्थायी समिती सभापती पदासाठी त्यांना डावलण्यात आल्यानंतर त्यांनी पक्षाशी अंतर ठेवले. तसेच अनेक वेळा त्यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांच्या चुकीच्या कारभारावर बोट ठेवून आवाज उठविला. रवी लांडगे हे भोसरी विधानसभा मतदारसंघात युवकांचे मोठे पाठबळ असणारे युवा नेते म्हणून ओळखले जातात. महाविकास आघाडीमध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघ हा कोणत्या पक्षाला सुटतो यावर राजकीय गणित असणार आहे. सध्या महाविकास आघाडी वतीने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अजित गव्हाणे निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात तयारीला लागले आहे. परंतु हा मतदारसंघ जर शिवसेनेच्या ठाकरे गटाला सुटला तर रवी लांडगे हे मशाल चिन्हावर भोसरी विधानसभा मतदारसंघ लढवतील अशी चर्चा संपूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघात होत आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.